देशात आर्थिक सुधारणांचा पाया रचणारे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नवी दिल्लीत निधन. वयाच्या 92व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. देशात 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, प्रतिष्ठित अर्थतज्ज्ञ ते भारताचे पंतप्रधान ही पदं भूषवणाऱ्या आणि देशासाठी मार्गदर्शक निर्णय घेणाऱ्या डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानं देशभरात हळहळ. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह मान्यवरांकडून श्रद्धांजली अर्पण करत शोकभावना व्यक्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या 45व्या प्रगती मंचाच्या बैठकीत 1 लाख कोटींहून अधिक खर्चाच्या 9 महत्त्वाच्या प्रकल्पांचा आढावा. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी घेतली अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची भेट. भारत अमेरिका धोरणात्मक सहकार्य आणि जागतिक घडामोडींवर केली चर्चा. देशातील बँकांच्या नफ्यात सलग 6 वर्ष वाढ, थकीत कर्जात घट तर बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांच्या कर्ज वितरणात वृद्धी. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटीत पहिल्या डावावर ऑस्ट्रेलियाची मजबूत पकड. दिवसअखेर भारत 310 धावांनी पिछाडीवर. आणि आजपासून 2 दिवस मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस आणि काही भागात गारपिटीचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आदिती पाटील.